नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गरिबीतून बाहेर पडण्यासाठी फक्त पैसा कमवणं पुरेसं नसतं, तर विचारसरणी, सवयी, गुप्तता, कष्ट आणि शहाणपण हे पाच महत्त्वाचे घटक असतात. आणखी काही महत्त्वाचे घटक आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली म्हणजे शिकण्याची भूक ठेवा. नेहमी काहीतरी नवीन कौशल्य शिका. दुसरी, कधीही हार मानू नका. अपयश आलं तरी त्यातून धडा घ्या. तिसरी, समय व्यवस्थापन. वेळ वाया घालवणे म्हणजे पैशाची चोरी. चौथी, लहान खर्चाची सवय सांभाळा. रोजचे छोटे खर्च टाळले तर मोठी बचत होते. पाचवी म्हणजे कर्जावर अवलंबून कधीही राहू नका. अनावश्यक कर्ज गरिबीत ठेवतात. सहावी म्हणजे बचतीला गुंतवणुकीत वळवा. सोनं, म्युच्युअल फंड, छोटा बिझनेसमध्ये गुंतवणूक करा. सातवी म्हणजे शांतपणे प्रगती करा. जास्त बोलू नका, जास्त दाखवू देखील नका. आठवी, वाईट संगती टाळा. नकारात्मक किंवा वाईट सवयी असणारे लोक मागे ओढतात. नववी म्हणजे आरोग्य सांभाळा. शरीर बळकट नसेल तर कष्ट आणि संधी दोन्ही हातातून जातील. दहावी म्हणजे तुमचं पुढचं पाऊल. कुठे नोकरी लागणार, काय नवीन काम करणार हे आधी कुणालाही सांगू नका. अकरावी म्हणजे तुमची खरी कमाई. तुम्ही किती कमवत आहात कोणालाही सांगू नका, नाहीतर ईर्ष्या, टीका, अडथळे निर्माण होतात. बारावी म्हणजे कुटुंबातील वाद, अडचणी इतरांना सांगितल्याने उपाय नाही, उलट कमकुवत प्रतिमा तयार होते. तेरावी म्हणजे कौशल्य वाढवा. नोकरी, व्यवसाय, साईड हसल काही असो, तुमचं काम जितकं चांगलं तितकी कमाई वाढेल. चौदावी म्हणजे शिस्तबद्ध बचत. कमाईतला थोडा भाग नेहमी वाचवा. सुरुवातीला थोडा असला तरी सवय महत्वाची. पंधरा म्हणजे नवीन संधी ओळखा. छोट्या कामातून मोठं कसं करता येईल हे पहा. सोळावी म्हणजे वाईट सवयी टाळा. उगीच खर्च, कर्ज, व्यसन यामुळे गरिबीतून बाहेर पडता येत नाही. सतरावी म्हणजे नेटवर्किंग करा. योग्य लोकांशी संपर्क ठेवा, कारण चांगल्या लोकांमध्ये चांगल्या संधी मिळतात. अठरावी गोष्ट म्हणजे धैर्य ठेवा. एकाच दिवसात बदल होणार नाही, पण सातत्य ठेवलं तर नक्कीच बदलतो. एकोणीस म्हणजे बचत व गुंतवणूक. कुठे किती पैसा ठेवलेत हे जास्त लोकांना माहीत नसावे. वीस म्हणजे योजना व स्वप्न. व्यवसाय, नोकरीबद्दल, नवीन संधी याबद्दल सुरुवातीला गुप्तता पाळा. एकवीस, घरगुती अडचणी. तुमचे प्रॉब्लेम लोकांच्या कानावर गेले तर ते त्याचा वापर करतात, तुम्हाला त्यावर उपाय सांगणार नाहीत. बावीस म्हणजे कमजोरी आणि भीती सांगितली तर लोक तुमचा गैरफायदा घेतील. या बावीस गोष्टी तुम्हाला नक्कीच गरिबीतून बाहेर काढण्यास मदत करतील. थोडक्यात काय, कमवा शांतपणे, वाढवा शहाणपणे आणि दाखवा फक्त परिणाम.
आणखी एक सोपा नियम, पैशाबद्दल शिस्त, कामाबद्दल मेहनत, आयुष्याबद्दल गुप्तता हे तीन नियम तुम्हाला नक्कीच गरिबीतून सुटका देतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.